जग आणि खेळ ह्या दोघांमध्ये कधी काय घडेल हे कोण सांगू शकत नाही आहे. त्याच्यामुळे काही कारणास्तव जर चांगलं काम केलेलं आहे, जर त्यांना वाटलं पटलं म्हणून कदाचित त्याची त्यांची स्तुतीस्तुमनं केली असतील, त्यात गैर आणि चुकीचं ते काय आहे?
पण एकीकडे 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 स्तुती स्तोत्र करत असताना दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदेवरती टीका केलेली आहे तिथेच.
पण कुठेतरी बरेच वेळा आपण पाहतोय की रोज जे आहे,
तेच तर खरं आहे ना. अडचण अडचण तिथंच आहे. जर गिरे तो भी टांग उपर, म्हणजे अजून पण जर काही लोकांना जर समजत नाही त्याला आमचा काय दोष आहे?
काही शुभेच्छा दिल्यात का संजय राऊतांनी तुम्हाला?
मला नाही देऊ शकत.
सर, पक्षफुटीनंतर sharad pawar आणि अ, भुजबळ हे एकत्र येणार आहे एकाच मंचावर, कसं पाहताय?
तो आजचा तिथला कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमाच्या अनुषंगाने असं आधीमध्ये कधी घडतं, ते घडलं म्हणजे सगळं जोडलं असं होत नाही, परंतु तो कार्यक्रमाला दोघं तिथं निमंत्रित आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना जाणं गरजेचं असल्यामुळे ते जात आहेत.
म्हणजे असं म्हणायचं का की कुठेतरी राजकारणात आणि तुम्ही म्हणालात की खेळामध्ये काहीतरी होत असतं, त्यामुळे जर अशा हा.
काही घडू शकतं, कधीही काही घडू शकतं. हरणारा संघ पण विजय होतो आणि विजय होणारा संघ पण हरतो. तसं राजकारणामध्ये काल एकमेकाला शिव्या देणारे उद्या ते एकमेकाच्या गळ्यात गळा घालून पण पाहायला मिळतात. हे गेल्या अनेक वर्षाचं आपलं उदाहरण आहे. हे काही वेगळं तुम्हाला तरी सांगायची आवश्यकता मला वाटत नाही.
Sir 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 sir
पण त्यांनी जर गळ्यात गळा घातला तर तुम्हाला आवडेल का?
आम्हाला काय फरक पडणार आहे?
तर त्यांच्यापासून तुम्ही लांब आले त्यांच्यासोबत यायला.
प्रश्न असा आहे, हे बघा, काही अशा काही गोष्टी असतात, काही घटना असतात, आजच नाही सांगू शकत. तसे पहिले आम्ही दोघंच होतो, तिसरे नव्हते आमच्या बरोबर, ते पण नंतर आलेच ना, का थांबलेत?
पण राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादीच्या मंत्र्यांनी जसं काल म्हटलेलं आहे की sharad pawar आंनी आमच्यासोबत यावा, तुम्हाला वाटतंय असं की उद्धव ठाकरेंनी सुद्धा आमच्यासोबत यावा आणि आमच्यासोबत त्यांनी चालवा म्हणून?
आमचे नेते विचार करतील, जो शिंदे साहेब विचार करतील त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल.
गोगावले साहेब, तुमच्या दालनामध्ये अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो आहे, मुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीसांचा फोटो आहे, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा फोटो
मागवलाय मागवलाय तो नव्हता ना पहिला.
sir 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 sir
काय पहिली युती आमची दोघांची झाली आणि नंतर तिसरी झाली. आता तो येतोय फोटो, तो पण लावणार.
sir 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 विधान विधानसभेमध्ये तू तुम्ही तू तर राहशील किंवा मी तर राहील असे शब्द बोलले गेले होते फडणवीसांच्या विरुद्ध उद्धव ठाकरेकडे, आणि आज मात्र त्यांचा एक सत्कार करतात. कसं हे दोन्ही कसं बघता तुम्ही?
जवळीक जवळीक साधण्याचा प्रयत्न आहे का?
आता जर तुम्हाला सांगायचं झालं तर मी तुम्हाला मगाशी सांगितलंय की एकमेकांना शिव्या देणारे पण दुसऱ्या दिवशी आपण गळ्यात गळा घालणारे पाहतोय, ह्याच्यापेक्षा अजून दुसरं काय बोलायला पाहिजे?
राहतील किंवा मी राहतील
लाडकी बहीण योजनेमध्ये आता छाननी केली जाणार आहे, काही नावं कमी करण्यात येणार आहे. मात्र विरोधक असं म्हणतात की फक्त निवडणुका तोंडावर ठेवून अ, योजना चालवली आणि आता नावं कमी करण्यात येत आहे.
असं नाही आहे. आमचं काय म्हणणं आहे, जी खरी वस्तुस्थिती पण तुम्ही लोकांनी सामोरं जायला पाहिजे की जर ज्या निकषामध्ये ज्या बसणाऱ्या आहेत त्यांना आम्ही नाही ना वगळणार, पण निकषाच्या जर बाहेर जात असतील, एखाद्याला समजा पाच लाख रुपयाचं, सात लाख रुपयाचं, दहा लाख रुपयाचं इन्कम असेल तर त्यांना पण द्यायचं आणि अडीच लाखाच्या आतमध्ये त्यांना पण द्यायचं, हे योग्य वाटत नाही. मग त्याच्यापेक्षा जे काय राहिलेले आहेत बिचाऱ्या, अजून बरेचशा महिला राहिलेल्या आहेत, मग त्यांना जर ते जर पोच झालं तर अतिउत्तम होईल.
भरत शेठ, तुम्ही एस टी संदर्भातला घेतलेला निर्णय जो आहे त्याला मुख्यमंत्र्यांनी ब्रेक लावलेला आहे, कुठेतरी घोटाळा झाला असं संशय त्यांना आहे. काय नेमकी वस्तुस्थिती यामध्ये?
असं नाही आहे. निर्णय जो आम्ही घेतलेला आहे तो योग्य घेतलेला आहे. त्याचं कारण सांगतो की लालपरी ह्या गेल्या अनेक वर्षाच्या बसेस ज्या आहेत त्या आता म्हणजे नादुरुस्त होत चाललेल्या आहेत, मध्येच कुठेतरी बंद पडतात, कोणी सांगतो वर्ण पत्र्यातनं पाणी येतंय, पावसाळी गळतायत. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून हे आम्ही तो निर्णय घेतलेला आहे. निर्णय घेत असताना की जर तुम्ही दहा वर्षापूर्वीची जे काय हे आहे किंमत आहे तीच आता दहा वर्षाच्या नंतर राहणार आहे का? थोडा तर विचार व्हायला पाहिजे की दहा वर्षामध्ये किती आपण वरती गेलेलो आहोत, किती भाववाढ झालेली आहे, काय झालेले आहे, ह्या विचाराने तो केलेला विचार आहे. त्यामध्ये काही नाही, त्यांनी आम्हाला सिद्ध करून द्यावं. जे काय कोण बोलतोय सांगतोय त्यांनी सिद्ध करावं. अजून त्यांना वर्क ऑर्डर नाही दिले आम्ही, फक्त आम्ही त्याच्या सगळी पूर्ण माहिती घेऊन तहकीकात करूनच आम्ही त्यांना ती ठरवलं आणि सगळ्या अधिकारी विचारविनिमय करून आम्ही केलेलं आहे की बाबा त्यांनी जे काय दहा ठेकेदार येतात, दहा मधले तिघांचे तिघांना मिळाले, बाकी सात जणांना नाही मिळाले. मग त्या बाकी सात जणांनी त्याच्यात मीठ, मसाला, चटणी, तेल सगळं बटर बिटर टाकून ते सगळं सांगितलेलं आहे, तर त्याची चौकशी होईल. जर मुख्यमंत्र्यांनी ते मनावर घेतलं तर मुख्यमंत्री त्याची खरी चौकशी करून निर्णय करतील.
पण स्थगिती द्यायला कुठेतरी घाई केली, या सगळ्याचा विचार करणं अपेक्षित होतं.
नाही, जर कुठलीही तक्रार आली किंवा काय त्याला स्थगिती दिला तर त्याची चौकशी झाला, तर स्थगिती दिली, चौकशी झाल्यानंतर ती स्थगिती उठून त्याला ऑर्डर करून देऊ आम्ही, त्यात काय मोठं नवल.
पण अशी चर्चा आहे की एकनाथ शिंदेच्या काळात जे काही निर्णय घेतले गेले त्याला कुठेतरी ब्रेक लावण्याचा प्रयत्न झाला.
चुकीचं आहे, असं नाही आहे, असं नाही आहे. हे जे काय तुम्ही बोलताय किंवा काय ते योग्य नाही असं मला वाटतंय.
सर, आपण बघितलं ठाणा कल्याण नंतर मुंब्र्यात देखील marathi फळ विक्रेत्याला मारहाण केली, शिवीगाळ करण्यात आली, कसं पाहताय? कारण एकीकडे
marathi बोलल्याबद्दल माफी मागायला
हा, जे घडतंय ते काही थोडं चुकीचं पण होतंय असं आता वाटायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती योग्य निर्णय आम्ही घेऊ आणि जे काय अशा कुठं घटना घडतायत त्याला त्याच पद्धतीने प्रत्युत्तर पण दिलं जाईल.
तुमच्या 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 सहकारी मंत्री सेठ सेठ
असं नाही मला वाटत. आम्हाला असं वाटतंय की त्यांच्याकडनं जी काय लोक थोडीशी हालचाल चलबिचल चालू आहे त्याच्या अनुषंगाने त्यांच्या मिटिंग असाव्यात असं मला वाटतंय. पण ठीक आहे, दोन्ही त्यांचं हे साध्य करावं की कोणी जाऊ पण नाही आणि त्याचा अर्थ आपल्याला पुढच्या निवडणुका लढायच्या.
बजरंग सोनवणे असं म्हणताय,
तटकरेंनी काय शुभेच्छा दिल्या? अदिती तटकरेंनी तुम्हाला काय शुभेच्छा दिल्या?
आदित्य तटकरे शुभेच्छा दिल्यात म्हणजे आम्ही निवडून आलो शुभेच्छा दिल्यात, मंत्रिपदाच्या पण त्यांनी शुभेच्छा दिल्यात, त्यात काय अडचणीचा बाब आहे नाही.
आता मंत्रिपदाचा कार्यभार
बजर
अरे मगाशी सांगितलं ना आम्ही की जे आमचे नेतेवरती ठरवणारे बसलेले आहेत आणि ते योग्य निर्णय देतील असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे
सर, राजन साळवी राजन साळवी तुमच्या संपर्कात आहे, लवकरच एंट्री होणार आहे असं कळतंय. किती लोकांनी संपर्कात आहे?
प्रयत्न चालू आहे.
किती लोक
ते तीन चार लोक आहेत वेगवेगळी नावं नाही सांगू शकत आम्ही. तुम्ही लगेच त्याचा उहापोह करता आणि सगळं खुल्लम खुल्ला करून टाकता, तसं नाही.
भरत शेठ, भरत शेठ, बजरंग सोनवणे असं म्हणतायत की बीडची जी केस आहे त्या बीडमध्ये न देता इतर ठिकाणी देण्यात आली.
ठीक आहे, आता प्रत्येकच वेगवेगळं. आता पहिले पोलिसांकडे होतं, ते सीआयडीकडे गेलं, आता एसआयटी कडे सुपूर्द केलं. आता एसआयटी पेक्षा जर वरती अजून काय असेल तरी जाऊ द्या. आता त्याचं दूध का दूध पाणी का पाणी केलं जाईल आणि होऊन जाईल. चल
विरोधकांनी विरोधकांनी धनंजय धनंजय मुंडेची
चल, आता आम्हाला जरा पूजा बिजा करू दे.
ग्रामीण भागातले फोन नाही लागत आहेत सर.
लवकर दोन मिनिटात, जास्त नको घेऊ. ते देवभाऊ वाट बघतोय आमची.
ग्रामीण भागातले फोन नाही लागत आहेत एसटीचे सर. ग्रामीण भागातले आणि सिटीतले कुठलेही डेपोतले फोन लागत नाही एसटीचे
कधीपासून नाही, चुकीचं आहे.
पहिल्यापासूनच आहे सर.
आम्हाला तीन तीन वाजता फोन करतायत लोक. ऐका मी काय बोलतोय, आता त्याला नवीन मंत्री दिलेले आहेत प्रताप सरनाईक, आणि ते सगळे आता अपडेट घेत आहेत आणि त्याला योग्य तो न्याय दिला जाईल. चल
हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने पदभार संभाला है, क्या कहेंगे, क्या लक्ष्य होगा?
हम लोग ए ऐका रे, शांती शांती जरा.
सर आप चालू
आता marathi झाले जरा, त्यांना हिंदीवाल्यांना जाऊ द्या, नाही तर त्यांचं परत ते बडबडतील लोक त्यांची.
सर क्या कहेंगे, क्या लक्ष्य होगा?
कुछ नहीं, हम लोग समाधानी है, अच्छे है. जो हमारे रुको रुको, जो हमारे नसीब में था वो मिल गया है. एकनाथ शिंदे साहब ने जो ये पदभार हमको दिया है, मैं उनका आभारी हूँ. और हमारे लाइफ का सब बड़ा क्षण है कि मंत्री पद मिलना. बोले तो अगले अगले पीढ़ी में वो नाम चर्चे ले आ जाते हैं, बाबा हमारे कोई नहीं कोई मिनिस्टर थे या थे, तो इस कारण से ये होना जरूरी था, वो हो गया, हम लोग समाधानी हैं.
सर, रायगढ़ जिले का पालक मंत्री कौन होगा? किसके पास वो पालक मंत्री पद होगा?
पालक मंत्री मैं बता दिया था, हमारे जो तीन नेते हैं वो तीन नेतेगण ये पालक मंत्री ठहरा देंगे.
सामना ने आज जिस तरीके से मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की तारीफ की, अभिनंदन किया है, लेकिन पहले जिनके पास गढ़चिरौली था यानी कि एकनाथ शिंदे, उनकी तारीफ में शब्द नहीं कहे जितना.
चलता है और भी आगे आगे देखो क्या क्या होता है. ये तो ये पहली तारीफ है और बहुत से तारीफें हो जाएंगी कि अभी पांच साल उनको तारीफ ही करना है, तो बाकी उनके हाथ में बचा क्या है?
Pawar, sharad pawar और
अरे आता चल जाईल चल.
सर, मुंब्रा सर, मुंब्रा सर, मुंब्रा में एक लड़के को माफी मांगने लगाया गया है क्योंकि वो marathi बोल रहा है.
पहिला आता जाय ना पेढे आता थांब.
सर, एक शेवटचा प्रश्न.
हे थांब, त्याला प्रसाद दाखवले का? ए भटजी बुवा कुठे गेले? म्हणजे ह्यांना मला पेढे आणि हे देऊ दे. तू जा ना तिथे पेढे वाटण दोघं तिघांना दे. आणि ते हे कुठे आहे ते नाश्त्याचं? मग जा, नाश्ता एकाने घे आणि पेढे एकाने घे. असू दे ना, लाईव्ह नाही तर काय तुम्ही विचारतातच तसे तर त्याला करणार. देखो, सही बोलने में कभी घबरने का नहीं और फ्रैंकली बोलने में कभी डरने का नहीं.
सवाल सर ये कि लाडकी लाडकी बहन योजना को लेकर अब ये कहा जा रहा है कि जो फिल्टर आप लगा रहे हैं कि चार पहिया वाहन नहीं होना चाहिए, दो पहिया वाहन नहीं होना चाहिए, अगर बाकी के जो फिल्टर्स आप लगाए जा रहे हैं, अब विपक्ष यही कहने लगा कि पहले ही देना नहीं था, सिर्फ चुनावी योजना.
ये बात सही है आपका. ये पहले sharad pawar साहब ने ही ये उठाया था कि जिसके पास जो हो वैसा ही होना चाहिए और गरीब को मिलना चाहिए. तो अभी तभी जो क्या जल्दी में हो गया वो हो गया. अभी जो बता रहे कोई कि वह किसके पास चार पहिए का वाहन है, दो पहिए का है, पाँच लाख का उनको इनकम है, तो उसमें सुधार तो दुरुस्ती तो हो होना चाहिए. वही हो रहा है, बंद नहीं हो, हो जा रहे है. और उसमें अगर कोई बच्चे हैं तब भी वो नहीं होना पाए तो उनको अभी लेना चाहिए, ये हमारा.
Chhagan Bhujbal sharad pawar के साथ दिख रहे दिखने वाले
हे तुम्ही जाणार आहे पेढा आणि नाश्ता वाटणार, तुम्ही काय इथं ऐकताय?
आज chhagan bhujbal sharad pawar एक ही मंच पर नजर आएंगे. क्या आप उस पर जा सकते हैं जिस तरह से?
जुने आदमी है, एक काम के लिए आगे मेरी धर्म पत्नी है, थोड़ा वो पेड़ा भरा रहे, जरा देखना, सबको बताना. हाँ.
हा थांब, आता तिला पण मी भरवतो ना आता. घे चाव. हम्म. बरं, आता सगळ्यांनी नाश्ता करा, पेढा घ्या आणि मग पुढचं करू काय असेल ते.
पेढे वाटचा, पेढे.
पहिला नाश्ता द्या आणि पेढे.